Krishna Janmashtami निमित्त आर्यनंदी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. लहान बालगोपाल विद्यार्थ्यांनी राधाकृष्णाच्या वेशभूषेत सजून आपली मोहक सादरीकरणे करून उपस्थितांचे मन जिंकले. विद्यार्थ्यांना दहीहंडीच्या परंपरेविषयी मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर लहानग्यांनी एकमेकांच्या सहाय्याने दोन थरांची मानवी रचना करून दहीहंडी फोडली. दहीहंडी फुटताच ढोल ताशांच्या गजरात आणि संगीताच्या तालावर विद्यार्थ्यांनी जल्लोषात नृत्य केले. यामुळे संपूर्ण शाळा परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य शशिकांत गायकवाड तसेच शिक्षक वृंद रतन इंगोले, प्रकाश सोनोने फटकाळे, चेतन चौधरी फटकाळे madam, Thavkar madam, Chaudhari madam, Punse madam, Sonone madam, Pande madam, Wase madam, Yevatkar madam, Waghmare madam, Ombase madam, Khadse madam, Mohod madam, Shobha Khandare, Kavita Matole, Dilip Yevatkar आदींनी परिश्रम घेतले.